Batami Vedhमध्ये आपले स्वागत आहे. पक्षाचे तिकीट आणि निष्ठावंत, आधुनिक राजकारणातील बदलते समीकरण. लोकशाही ही जनतेच्या विश्वासावर उभी असते आणि या लोकशाहीला कार्यरत ठेवणाऱ्या राजकीय पक्षांसाठी सर्वात मोठा आधार म्हणजे निष्ठावंत कार्यकर्ते. वर्षानुवर्षांच्या संघर्षातून ग्रामपातळीपासून जिल्हापर्यंत पक्षाचे नाव घराघरात पोहोचवणारा कार्यकर्ता हा कोणत्याही पक्षाची खरी ताकद मानला जातो. पण याच कार्यकर्त्यांना निवडणूक जवळ आली की एक प्रश्न सतावत राहतो. तिकीट निष्ठावंताला मिळेल का की बाहेरून आलेल्याला? निष्ठावंतांचा संघर्ष. गावोगावा पक्षाचा ध्वज फडकवणारा, कठीण प्रसंगी लोकांमध्ये धाव घेणारा आणि पक्षाचे विचार जनतेपर्यंत पोहोचवणारा कार्यकर्ता तिकीट ही आपली नैसर्गिक पात्रता मानतो. त्याला वाटते की पक्षाच्या प्रत्येक चढउतारात आपण खंबीरपणे उभे राहिलो. मग निर्णयाच्या क्षणी आपल्यावरच अन्याय का? पण वास्तव वेगळे असते. निवडणूक जिंकण्यासाठी जिंकाऊ उमेदवार ही संकल्पना अनेकदा निष्ठेपेक्षा अधिक महत्त्वाची ठरते. या धोरणमुळे अनेक वर्षे कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा विश्वास डळमळीत होत.